त्या दिवशी ते घरी गेलो त्या दिवशी पॅट्रीस नावाची माझी जी गोष्ट होती पाहुणे माझा तिन सांगितलं की सुनील तू आज चुकीच्या दिवशी आलास म्हणजे काय झालं तर आज म्हटले आमच्याकडे पाहुण्यांचा किचन डे आहे म्हणजे आज किचन मध्ये पाहुण्यांनी सगळं करायचं आहे त्यामुळे तो चुकीच्या दिवशी आमच्या घरी आला असतो

भागाला भारतीय पुरुषांना हात दिसत असतात का नाही झाडता येतं का त्यांना घासता येतं का नाही का नाही कपड्याची घडी घालता येते का नाही फक्त जेवता येत काही येत नाही घरात निर्बुद्ध माणसं निर्बुद्ध पुरुष भारतीय घरात सांभाळून घेतले जातात आणि सगळ्या स्त्रिया सांभाळतात पण त्या स्त्रीला भारतात किंमत शिव आपल्याकडे मूल्य दिलं विचारत नाही पण मला माहित आहे तुम्ही काय म्हणता शिपाईला पण आहो म्हणतो आपल्या सर शिपाई, शिपाई, शिपाई नसेल तर या प्राध्यापकांना विचार असा एक दिवस शिपाई त्यांना पुस्तक नाही उचलतायत त्यांना वयाच्या उचलता येत त्यांना टॉयलेट नाही साफ करता जगामध्ये असा मनुष्य तुम्ही कोणतंही काम डायरेक्टर आणि ड्रायव्हर याची ये प्रतिष्ठा येतच म्हणजे ड्रायव्हर ड्रायव्हरचं काम करेल पण लंचला डायरेक्टरच्या समोरच जेवायला बस समानता नावाची गोष्ट शिक्षणाने जगामध्ये रुजवली शिक्षण कशासाठी तर ते समाज निर्मितीसाठी आपण आपल्या भारताच्या शिक्षणातून विषम समाज निर्माण केला सर्व पातळीवरचा विषम समाज आपल्या शिक्षणाने निर्माण